रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पालीत भाजपच्या दोन लक्ष बावीस हजार दोनशे बावीस च्या मानाच्या दहीहंडीला नागोठणेच्या आई जोगेश्वरी गोविंदा पथकाची आठ थरांची चित्तथरारक सलामी. भाजप नेते प्रकाशभाऊ देसाईंच्या संकल्पनेतून भव्य दहीहंडी महोत्सव व जल्लोष साजरा. खासदार धैर्यशील पाटील यांची खास उपस्थिती. पालीत गोविंदा पथकावर अक्षरशः बक्षिसांची खैरात. महिला गोविंदा पथकांनीही दाखवला थरार. पाली सुधागडात दहीहंडीचा आगळा वेगळा भव्य उत्सव व जल्लोष पहावयास मिळाला. भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई यांच्या संकल्पनेतून व विशेष पुढाकाराने पालीत भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य दिव्य अशा दहीहंडी महोत्सवाचे अतिशय नियोजनबद्ध, मनोरंजनात्मक व वैभवपूर्ण आयोजन करण्यात आले होते. पाली सुधागड तालुका भारतीय जनता पार्टी पुरस्कृत भव्य दहीहंडी महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये गोविंदा पथकांनी अक्षरशः बक्षिसांची लयलूट केली. भाजपच्या मानाच्या दहीहंडीचे माखन चाखत दोन लक्ष बावीस हजार दोनशे बावीस च्या दहीहंडीवर नाव कोरणाऱ्या नागोठणेच्या आई जोगेश्वरी गोविंदा पथकाने आठ चित्तथरारक थर लावून आकर्षक चषक व रोख पारितोषिक जिंकले. या महोत्सवात खासदार धैर्यशील पाटील यांची खास उपस्थिती व मार्गदर्शन लाभले. सुधागडवासीय बाल गोविंदा पथकांसाठी भाजपची एक्कावन्न हजारांची मानाची दहीहंडी व आकर्षक चषक देखील पर्वणी ठरली. सुधागड पाली मर्यादित दहीहंडीमध्ये यंग स्टार कुंभारआळी व भोईआळी पाली गोविंदा पथकाला प्रत्येकी पंचवीस हजार प्रमाणे समान रकमेचे पारितोषिक देऊन चिठ्ठीद्वारे यंग स्टार कुंभारआळी गोविंदा पथकाला चषक देऊन गौरविण्यात आले. या महोत्सवात सात थरांची सलामी देणाऱ्या गोविंदा पथकांसाठी रोख रक्कम दहा हजारांचे पारितोषिक तर सहा थरासाठी सहा हजार रुपयांचे पारितोषिक अशी एक अनोखी पर्वणी लाभल्याने गोविंदा पथकात उत्साह व नवचैतन्य पाहावयास मिळाले. यावेळी पाच, सहा व सात थर लावून मानाची सलामी देणाऱ्या आई जोगेश्वरी गोविंदा पथक सात थर, जय भवानी गोविंदा पथक रोठ खुर्द रोहा सात थर, श्री बापदेव महाराज गोविंदा पथक अष्टमी रोहा सात थर, जय हनुमान गोविंदा पथक कोलेटी सात थर लावणाऱ्या गोविंदा पथकांना दहा हजार रुपये रोख व आकर्षक चषक देऊन गौरविले. तसेच विशेष पारितोषिक म्हणून जय भवानी रोठ खुर्द रोहा महिला गोविंदा पथक पाच थर दहा हजार रुपये व आकर्षक चषक, चौडेश्वरी गोविंदा पथक वरवटणे पाच थर दहा हजार रुपये व आकर्षक चषक देऊन गौरविण्यात आले. भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई म्हणाले की, या महोत्सवात शिस्त, संयम, समर्पण व एकतेचा अनोखा संयम पाहावयास मिळाला. रायगड जिल्ह्याच्या विविध भागातून आलेल्या गोविंदा पथकांनी, महिला गोविंदा पथकांनी आपले कौशल्य पणाला लावत चित्तथरारक सलामी देऊन आपल्या गावाचे, विभागाचे नाव रोशन केले. पालीतील दहीहंडी महोत्सवाला उपस्थित राहून सर्वांनी शांततेचे सहकार्य करून महोत्सव यशस्वी केल्याबद्दल सर्व गोविंदा पथकांचे देसाई यांनी विशेष आभार मानले.
याचवेळी सुधागड भाजप अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे व सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अपार मेहनत घेऊन दहीहंडी महोत्सव यशस्वी केल्याबद्दल प्रकाशभाऊ देसाई यांनी सर्वांचे कौतुक केले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
चौथा थर त्या ठिकाणी उभा राहतोय. एक, दोन, तीन, चार आणि हा महिलांचा पाच थराचा सक्सेसफुल अटेम्प्ट आपल्याला बघायला मिळतोय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
चला, हा फायनल आहे नाही?
लागले आठ लागले, दुसरी नाही. कालच लावले त्यांनी आठ, कालच आठ लावले त्यांनी, कालच आठ लावले.
आठ थर लावायचे म्हणजे नऊची प्रॅक्टिस करतात ना ते.
नाही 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 आठशेच प्रॅक्टिस चारशे जर पाचशे जर पाहिजे नऊ लावायचे तर. हॅलो, बोल. कुठं? माईक माईक बंद आहे रे, माईक बंद आहे माझ्याकडे, माईकच नाही. श्रीकांत भाऊ.
हा कोण, कुठला संघ आहे हा?
नागोठणे.
नागोठण्याचा आहे. ओके.
चार, पाच, आता तीन येतील. आता सहावा चढल, पाच चढले, सहा, सात आणि आठ.
की दहीहंडी हा महाराष्ट्रातील अत्यंत साहसी खेळ. या खेळाला देवेंद्रजींच्या सरकारनं दिलेलं साहसी खेळ म्हणून दिलेलं संरक्षण आणि तुम्ही आम्ही सर्व मंडळींनी श्रीकृष्णाचा हा जन्मदिवस हा आपण आपल्या शेतीशी, आपल्या मातीशी, आपल्या नात्याशी, आपल्या तरुणपणामधल्या उत्साहाशी जोडत हा उत्सव या ठिकाणी एका वेगळ्या टप्प्याला या ठिकाणी नेऊन ठेवलेला आहे. मी मनापासून या ठिकाणी भाऊंच्या नेतृत्वाखाली हा जो कार्यक्रम झाला, ताईंच्या नेतृत्वाखाली हा जो कार्यक्रम झाला, तुम्हा सर्व मंडळींच्या सहकार्यानं हा जो तुम्ही कार्यक्रम केलेला आहे त्याबद्दल मनापासून तुमचं मी या ठिकाणी कौतुक करतो. खरं तर मित्रांनो, कार्यक्रम एवढा चांगला आहे की जाण्याकरता इथून पाय निघत नाहीये, कारण ही सगळा हा मेळ तुमचा चांगला बसलेला आहे. एकमेकामध्ये हा मेळ चांगला बसला असल्या कारणानं तुम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राबवत आहे. भाऊ, तुमच्या सोबत काम करण्याची संधी मला आता आता मिळाली. याच्या अगोदर मी लांबून बघत असे की भाऊ एवढा चांगला कार्यक्रम कशा पद्धतीने नियोजन करताय, पण आज तुम्ही ज्या पद्धतीनं मला तुम्हाला जवळून पाहण्याची संधी मिळाली, तुम्ही ज्या पद्धतीनं हा कार्यक्रम हाताळत होता त्या पद्धतीनं कार्यक्रम करणं याकरता आर्थिक ताकद लावणं हे जसं महत्वाचं आहे, तसं कार्यक्रमामध्ये समरस होऊन कार्यक्रम हाताळणं हे देखील तेवढंच महत्वाचं आहे. आणि ते कौशल्य तुमच्यामध्ये लहानपणापासून या ठिकाणी निश्चितपणानं इथे आहे. मी एक गोष्ट इथे सांगेन की खरं तर माझ्यासारख्याला असे पाच लाखाचे चेक द्यायची काही माझ्या हाताला काही कधी सवय नव्हती, परंतु आपल्याकडे असलेले पैसे हे आपल्या गोरगरिबांची आणि समाजाची असलेली कामं जर या ठिकाणी केवळ पैशामुळे जर अडत असतील, समाजाचं काम जर पैशामुळे जर अडत असेल तर ते कशा पद्धतीनं अडू नये आणि ते कशा पद्धतीनं व्हावं याचं उत्तम उदाहरण भाऊंनी या ठिकाणी घालून दिलेलं आहे. आणि हा चेक तुम्ही माझ्या हस्ते दिलेला आहे त्याबद्दल व्यक्तिगत सुद्धा मी या ठिकाणी मनापासून तुमचे या ठिकाणी आभार व्यक्त करीन. आपण सर्व मंडळींनी हातामध्ये हात घालून पुढे जाऊया, सर्व मंडळींनी या ठिकाणी एकत्रितरित्या पुढे जाऊयात. दहीहंडीचा आपण कार्यक्रम तर व्यवस्थित करूच, पण दहीहंडीचा कार्यक्रम, श्रीकृष्णाचा कार्यक्रम या ठिकाणी काय सांगतो की इंद्राला जेव्हा वाटलं की शेतकऱ्यांची आपण एकदा जिरवावी, या गोकुळातल्या सगळ्या या काय म्हणतात आपल्या गाय चालणाऱ्या मंडळींची एकदा जिरवावी, असा भरपूर पाऊस पाडावा की या मंडळींनी आपल्या पायाशी आलं पाहिजे. त्यावेळी श्रीकृष्णाने सांगितलं, सगळ्या गोपाळांना बोलवलं आणि सांगितलं प्रत्येकाने आपल्या काठीचा जोर त्या गोवर्धनाला लावा, पहाड कितीही मोठा असू दे, गोरगरिबांनी आणि सर्वसामान्य माणसांनी एकदा काठीचा प्रत्येकाचा हळूहळू जोर लावला की किती मोठा असलेला पर्वत, किती मोठी असलेली अडचण आपण या ठिकाणी मित्रांनो दूर करू शकतो. ही भूमिका कायम ठेवून भारतीय जनता पक्षाच्या हाताखाली, भारतीय जनता पक्षाच्या छत्राखाली आपण सर्व मंडळींनी मिळून या ठिकाणी पुढे जाऊया आणि सुधागडातल्या जनतेची असलेली दुःख या ठिकाणी सुखामध्ये कशी रूपांतरित करता येतील याची आपण सर्व मंडळींनी या ठिकाणी काळजी घेऊया. इथे वैभव जोशीनं या ठिकाणी चांगला कार्यक्रम केला. या ठिकाणी श्रीकांतजी आपणही त्या ठिकाणी आपलं नाव आहे. माझे मित्र विठ्ठल अण्णा अण्णा कुठे गेले? विठ्ठल अण्णा या ठिकाणी आहेत. यांची तिघांची नावं होती, तिघांची नावं घेतली याचा अर्थ त्याच्या पाठी तीनशे लोकांचे कष्ट आहेत याची पूर्ण जाणीव मला या ठिकाणी आहे. कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल मी मनापासून तुम्हाला सर्व मंडळींना धन्यवाद देतो आणि पुढचा कार्यक्रम सुरू करा अशी या ठिकाणी विनंती करतो.
सर, काय सांगाल, रायगड जिल्ह्यामध्ये सर्वात लक्षवेधी आणि आकर्षक अशी दहीहंडी मानली जात आहे. रक्कम आणि पारितोषिकांची खैरात झालेली आहे. पाली अष्टविनायक येथील दहीहंडीचं आयोजन आपल्या संकल्पनेतून होतं. काय सांगाल, गोविंदा पथकांना आव्हान काय आपलं असणार आहे या निमित्तानं?
संकल्पना माझी जरी असली तरी त्यामागे बरेच शंभर दोनशे हात आहेत ज्यांनी खऱ्या अर्थानं सहकार्य मला केलं. खरं तर दोन हजार चारपासून आपण दहीहंडीचा महोत्सव या पालीमध्ये करतोय. आज जवळजवळ एकवीस वर्ष, मला वाटतं एकवीस की बावीसावी दहीहंडी असेल ही की जी आपण बांधतोय आणि सर सर्व सर्वांच्या कृपेने त्याच्यासाठी योगदान देण्याचं भाग्य मला मिळतं दरवेळेला. आणि हा जल्लोष पाहिला, हे गोविंदा पथक पाहिले की त्यासाठी जास्त खर्च केला किंवा जास्त खर्च होत असेल तर त्याच्यात ती फार महत्त्वाची गोष्ट नाही आहे. परंतु सुधागड पाली हे एक छोटंसं तालुका असून देखील आम्ही मोठमोठ्या तालुक्यातला अलिबाग असो, पनवेल असो, पेण असो, अशा सर्व मोठ्या तालुक्यांच्या दहीहंडींना आम्ही चॅलेंज करतो, किंबहुना त्यांची स्पर्धा करू शकतो. आमचे प्रेक्षक देखील तुम्ही पाहिले असाल आज की प्रेक्षक इतके चाणाक्ष आहेत, इतके भरपूर उत्स्फूर्ततेने इथे थांबतात, इतक्या उत्स्फूर्ततेने संपूर्ण शेवटच्या दहीहंडीपर्यंत थांबत असतात. आणि विशेष सांगायचं म्हणजे आम्हाला गोविंदा पथकांचं अतिशय चांगलं सहकार्य असतं. कधी कुठल्या प्रकारचं संघर्ष तिथे होत नाही, अतिशय चांगल्या पद्धतीने ते आम्हाला सहकार्य देतात. यावर्षी आम्ही दोन लाख बावीस हजार दोनशे बावीसची दहीहंडी बांधली असली तरी देखील तालुक्यासाठी आम्ही एक एकावन्न हजाराची वेगळी दहीहंडी दिली होती. सात थरासाठी दहा हजाराचं बक्षीस दिलं होतं, सात थरासाठी सहा हजाराचं बक्षीस दिलं होतं. अशी इतरही बक्षिसं आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून दिली गेली, उत्स्फूर्ततेने दिली गेली. कारण हा सणच असा आहे की या सणामध्ये कोण असं घरी बसू शकत नाही.
खऱ्या अर्थानं मराठमोळी संस्कृती, मराठमोळी साहस, मराठमोळा उत्साह टिकवण्याचं काम, वाढवण्याचं काम हा सण करत असतो. या सणानंतर गणपती येतात, परंतु एक दिवसामध्ये हा जो जल्लोष असतो काही तासांचा, हा जल्लोष माणसामध्ये एक नवीन एनर्जी तयार करून जातो, कार्यकर्त्यांमध्ये नवीन एनर्जी तयार करून जातो. आज तुम्ही पाहिलं की माझे सर्व कार्यकर्ते, माझे सर्व पदाधिकारी एकसंघपणे या सर्व चळवळीमध्ये, आजच्या या उत्स्फूर्त महोत्सवामध्ये एकसंघपणे एकवटले होते आणि काम करत होते.